नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेणार आहोत, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामार्फत एक नवीन जाहिरात पुन्हा एकदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सरळ सेवा भरती अंतर्गत ही एक्झाम या ठिकाणी होत आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापालचं पद भरलं जाईल, ज्यासाठी एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशेचा पे स्केल तुम्हाला पाहायला मिळत आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतचाच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर महाजॉब चॅनल नवीन चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाच्या अंडर येणाऱ्या सहसंचालक लेखा व कोषागारे छत्रपती संभाजीनगर विभाग यांच्यामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता या जाहिरातीमार्फत कोणतं पद भरलं जात आहे तर बघा, सरळसेवा भरतीसाठी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कनिष्ठ लेखापाल पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे छत्रपती संभाजीनगर विभागासाठी, ज्यामध्ये वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला एस टेनची एकोणतीस दोनशे ते ब्याण्णव तीनशे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकूण बेचाळीस पदे या ठिकाणी ती या ठिकाणी भरली जात आहेत. बेचाळीस जागांसाठी टोटल ही वॅकन्सी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आता एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती आहे की पुणे विभागामार्फत ऑलरेडी पंच्याहत्तर जागांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, तर नागपूर विभागामार्फत ऑलरेडी छप्पन जागांसाठी प्रसिद्ध झालेली जाहिरात आहे. आता या तिन्ही जाहिरातीसाठी तुम्ही कॉमनमध्ये प्रिपरेशन मित्रांनो करू शकता. सिलेबस सेमच राहणार आहे, त्यामुळे ही एक चांगली संधी तुम्हाला म्हणता येईल. मात्र या ठिकाणी अप्लाय करताना मात्र वेगवेगळं करावं लागेल, ज्यासाठी Application फी वेगवेगळी भरावी लागणार आहे. ही निगेटिव्ह साईड आपल्याला म्हणता येईल. मात्र सिलेबस सेम आहे, पद फार चांगला आहे मित्रांनो, पे स्केल तुम्हाला चांगला मिळत आहे. जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर या ठिकाणी प्रयत्न करू शकता. तिन्ही विभागांमध्ये ज्या जाहिराती सध्या प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या ठिकाणी सेमच सिलेबस तुम्हाला पाहायला मिळत आहे. अर्ज करून तुम्ही तिन्हीसाठी कॉमनमध्ये प्रिपरेशन करू शकाल. आता कनिष्ठ लेखापाल ज्या बेचाळीस जागा ज्या छत्रपती संभाजीनगर विभागासाठी भरल्या जात आहेत त्यासाठी तुम्ही बघू शकता रिक्त पदांचा सामाजिक व समांतर आरक्षण कशा प्रकारे त्यांनी प्रोव्हाइड या ठिकाणी केलेलं आहे. त्यानुसार अनुसूचित जाती जमाती असेल, विमुक्त जाती जमाती, भटक्या जमाती असतील, इतर मागास प्रवर्ग असेल, या व्यतिरिक्त अराखीव असेल, सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग यांना किती जागांचं विश्लेषण अवेलेबल आहे किंवा किती जागा अवेलेबल आहेत ते पाहून तुम्ही या बेसिसवर या ठिकाणी अर्ज करू शकाल. पुढे आपण बघूया यासाठी लागणारा क्वालिफिकेशन. तर बघा, शैक्षणिक अर्हता संविधान विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी असेल तर तुम्ही अप्लाय करू शकता. प्लस या ठिकाणी तांत्रिक अर्हतामध्ये ज्यांना मराठी टंकलेखन किमान तीस शब्द प्रति मिनिट आहे किंवा इंग्रजी टंकलेखन चाळीस शब्द प्रति मिनिट आहे, कोणतेही एक तीस किंवा चाळीस असेल तर तुम्ही या ठिकाणी अप्लाय करू शकता. शैक्षणिक व तांत्रिक अर्हता जे असणार आहे ते अंतिम डेट जी आहे ऑनलाईन अप्लाय करायची त्या ठिकाणी त्या दिवशी कॅल्क्युलेट केली जाईल. सो त्यानुसार तुम्हाला कोणतीही पदवी असेल तुमच्याकडे आणि प्लस तुम्हाला या ठिकाणी टायपिंग असेल मराठीचं तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजीचं चाळीस शब्द प्रति मिनिट तर तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येऊ शकतो. पुढे बघा या ठिकाणी मित्रांनो वयोमर्यादा यासाठी कशा प्रकारे राहील तर कमीत कमी तुमचं एकोणीस वर्ष एज लिमिट असणे आवश्यक आहे. मॅक्झिमम अमागास अर्थात ओपनसाठी अडतीस वर्ष राहील. मागासवर्गीय, आर्थिक दुर्बल, अनाथ यांना त्रेचाळीस वर्षापर्यंत राहील. दिव्यांगांना पंचेचाळीस वर्ष राहणार आहे. या व्यतिरिक्त प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल, माजी सैनिक असाल, प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त असाल यांना सुद्धा एज लिमिट लागू आहे. त्या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर अर्ज करू शकाल. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो परीक्षेचं स्वरूप व दर्जा या ठिकाणी मराठी, इंग्रजी, सामान्य आणि बौद्धिक चाचणी हे चार विषय या ठिकाणी राहणार आहेत, ज्या विषयांसाठी तुम्ही प्रिपरेशन सुरू करू शकता किंवा ऑलरेडी केलेली असेल. यामध्ये प्रश्नांचा दर्जा तुम्ही बघू शकता. मराठी, इंग्रजीसाठी उच्च माध्यमिक शालांत परीक्षा अर्थात दहावीच्या बेसिसवर राहील, तर सामान्य आणि बौद्धिक चाचणीसाठी पदवीचा तुमचा पॅटर्न या ठिकाणी राहणार आहे. टोटल शंभर प्रश्न असणार आहेत, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहेत, अशी टोटल दोनशे गुणांची एक्झाम या ठिकाणी राहणार आहे. सिलेबस सुद्धा डिटेलमध्ये अवेलेबल आहे, तोही तुम्ही त्या ठिकाणी Notification मध्ये पाहू शकता. परीक्षा कालावधी दोन तास एकशे वीस मिनिटे राहील, ज्या बेसिसवर तुम्हाला ही एक्झाम देता येणार आहे. यामधून तुम्हाला मराठी भाषेतून त्याचबरोबर इंग्रजी विषयातून सुद्धा ही भाषा ही एक्झाम या ठिकाणी देईल. अर्थात इंग्रजीचा पेपर फक्त इंग्रजी भाषेतून तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मित्रांनो मराठीचा पेपर सुद्धा त्याच भाषेतून राहील. बाकी सामान्य आणि बौद्धिक चाचणीला अल्टरनेट मराठी इंग्रजीमधून तुम्ही एक्झाम देऊ शकता. पुढे बघा, या ठिकाणी मित्रांनो परीक्षा शुल्क आता सांगितल्याप्रमाणे मित्रांनो तिन्ही विभागासाठी तुम्हाला वेगवेगळे अर्ज करावे लागणार आहेत आणि फी या ठिकाणी प्रत्येक पदासाठी अप्लाय करण्यासाठी एक हजार रुपये खुल्या प्रवर्गासाठी राहील, तर राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये फॉर्म फी आकारलेले आहे. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही फी त्या ठिकाणी भरू शकता. या ठिकाणी माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्कात सूट राहील, विदाऊट Application फी ते या ठिकाणी अर्ज करू शकतील. ही एक चांगली गोष्ट आपण ॲटलीस्ट माजी सैनिकांसाठी म्हणू शकतो. आता या ठिकाणी डेट्स बघा, अठरा तारखेपासून सुरुवात होत आहे, सोळा दोन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. महाकोशच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणीच तुम्हाला ऑनलाईन अप्लाय सुद्धा करायचा आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. मेक शुअर तुम्ही लवकरात लवकर अर्ज कराल. तिन्ही विभागांसाठी करणार असाल तर डेट्स मित्रांनो वेगवेगळ्या अर्ज करण्याच्या आहेत हे लक्षात घ्या. पुणे विभागासाठी, नागपूर विभागासाठी ऑलरेडी सुरुवात झालेली आहे ऑनलाईन अप्लाय करण्याची, सो त्या बेसिसवर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. एक चांगली संधी आहे मित्रांनो, तुम्ही नक्की प्रयत्न या ठिकाणी करू शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.